दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पावसाळा म्हटलं की पर्यटकांसाठी आनंदाचे दिवस असतात. मात्र याच पावसाळ्यात अनेक घटना घडून त्या जीवावर बेतत असतात. यंदाही अनेक अशा घटना घडल्या की त्यात काही पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला. याच पार्श्वभूमीवर Nashik पोलिसांनी आता कारवाईचा बडगा उगारलाय. Nashik मध्ये त्र्यंबकेश्वर, पहिने यांसारख्या अनेक पर्यटन स्थळावर पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करीत आहे. याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी पहिने त्याचबरोबर ग्रामीण पोलिसांनी 4 ठिकाणी नाकाबंदी करत मद्यपी चालक, ट्रिपल सीट चालक, हुल्लडबाजी करणारे तरुण यांसह नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांविरोधात कारवाई सुरू केली आहे. शनिवार व रविवार पर्यटनासाठी गर्दी होत असल्याने पहिने येथे बंदोबस्तासह 4 ठिकाणी पॉइंट लावून नाकाबंदी करण्यात आली. या बंदोबस्तावेळी police मुख्यालयातील 1 अधिकारी, 6 अंमलदार, वाडीवरे police ठाण्याचे 2 अधिकारी, 10 अंमलदार तैनात होते. या कारवाईत 78 बेशिस्त वाहतूक चालकांवर कारवाई करण्यात आली असून 72,500 रुपयाचा दंड वसूल करण्यात आलाय. त्यामुळे आता तुम्हीही जर पर्यटनासाठी जाणार असाल तर काळजी घेणे महत्त्वाचे आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.